हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे NMMS परीक्षा इयत्ता 8वी नक्की परीक्षेची तारीख पुढे गेलेली आहे का, डिसेंबरच्या कुठल्या तारखेला आपली एक्झाम होणार आहे त्याच्यावरती आपला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा. त्याआधी आपण बघणार आहे की अकॅडमीमध्ये आपल्या नवीन बॅच स्टार्ट झाल्या आहेत आणि NMMS साठी इयत्ता 8वी करिता ऑनलाईन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत, ज्या ग्रामीण व शहरी दोघी विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहायची सुविधा असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे, तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास होणार आहे आणि लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. तर एवढं सर्व फॅसिलिटीज तुम्हाला ह्या बॅचमध्ये मिळून जाणार आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचं आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. लवकरात लवकर तुमचं ऍडमिशन बुक करायचं आहे. तसेच अधिक माहितीसाठी सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात ह्याच नंबरवरती. ठीक आहे, तर वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. नक्की परीक्षेची तारीख काय आहे, डिसेंबरच्या कुठल्या तारखेला आपली एक्झाम होणार आहे. तर आपण गुगलला सर्च केलेलं आहे NMMS exam in Maharashtra, तर आपल्याला सर्च करून रिझल्ट मिळाला आहे. तर NMMS exam in Maharashtra has been rescheduled from December 21, 2025 to December 28, 2025. Okay, म्हणजे तुमची एक्झाम होणार होती 21 डेटला, ती आता बदलून एक्सटेंड होऊन 28 डिसेंबरला होणार आहे. का? This changes was made to avoid a clash with the Maharashtra Public Service Commission, म्हणजे की MPSC Group B ची combined preliminary examination which was scheduled for original date, जी त्यांची 21 डेटला शेड्यूल करण्यात आली आहे. म्हणून आपली जी NMMS ची एक्झाम आहे ती 28ला शेड्यूल केलेली आहे. तर आपली नवीन एक्झाम डेट काय आहे? December 28, 2025. Okay, आणि reasons for extension to prevent confusion with the MPSC Group B combined preliminary examination. Confusion व्हायला नको म्हणून आपली एक्झाम पुढे ढकलण्यात आलेली आहे. तसंच ओरिजिनल डेट डिसेंबर 21 होती, आता ती डिसेंबर 28 झालेली आहे. तर हा डाऊट तुमचा नक्की पूर्ण क्लिअर झालेला असेल. तर आपल्याकडे एवढी इन्फॉर्मेशन मिळालेली होती, ती आपण तुम्हाला शेअर केली आहे आणि अजून काही इन्फॉर्मेशन असेल तर तुम्हाला नक्की शेअर करण्यात येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. अधिक माहिती मिळवण्यासाठी व्हॉट्सअप करा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच OO academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.